आज walmik karad हे स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले, सरेंडर झाले, शरण पत्करलं, म्हणजे स्वतःहूनच आले. शरण पत्करलं असलं तरी स्वतःहून ते आलेले आहेत. यामध्ये गृह खात्याचं फार मोठं काही गृह खात्याने तीर मारलेला नाही हे दिसून येतं. फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणत होते की आम्ही आरोपीला सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही. पण तुम्ही धरलाय तर कुठं? धरलाच नव्हता आरोपी तर सोडणारा कुठं, असा प्रश्न पडतो. आणि आजही हे काय गृह खात्याचं क्रेडिट नव्हतं. स्वतः walmik karad गाडीतनं आले आणि CID समोर हजर झाले. हे CID असं आहे किंवा हे पोलीस खातं, हे गृह खातं असं आहे की परळीतले किंवा बीडातले त्यांचे समर्थक तिथे आले. ते पत्रकार त्यांना पळवून पळवून प्रश्न विचारत होते, पळवून पळवून अशासाठी की ते आम्ही देवदर्शनाला आलो होतो वगैरे वगैरे सांगत होते. कदाचित आलेही असतील देवदर्शनाला, त्यांना नंतर माहिती पडलं असेल, ते आले असू शकतात. मात्र इतकं सगळं प्लॅनड असणारं आणि शेवटचं लोकेशन पुण्यामध्ये गावलं अशा बातम्या पूर्ण Maharashtra ला कळत होत्या, तर पोलिसांना walmik karad गावला नाही. हे ह्या सगळ्या आश्चर्याच्या गोष्टी आहेत. मग पोलीस खातं इतकं निष्क्रिय आहे का? बिहारचं निदान बरं म्हणावं. बिहारमध्ये आरोपीच्या मागे पळत असताना तो कुठेतरी लपून बसला होता, तिथं तोंडाने बंदुकीचा आवाज काढायचे, ठाय ठाय गोली मारो ठाय ठाय, आणि आरोपीला धरले होते. त्यामुळे बिहारच्या पोलिसांचं कौतुक सुद्धा झालं होतं. आणि आमच्या Maharashtra चं पोलीस खातं, गृह खातं, CID एवढी पथकं, या पथकांच्या तोंडात मारली ह्या आरोपीने, स्वतःहून हजर झाला. ह्यांनी स्वतः काही त्याला धरू शकले नाहीत, अटक करू शकले नाहीत. वाल्मिक कराडने एक व्हिडिओ सुद्धा रिलीज केलाय, तो व्हिडिओ एकदा तुम्ही बघून घ्या, त्यानंतर आपण परत एकदा चर्चा करू.
मी walmik karad केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
walmik karad म्हणतोय मी स्वतःला सरेंडर करत आहे, सरेंडर करणार आहे. आणि त्यानं अतिशय नियोजनबद्धरित्या व्हिडिओ काढून व्यवस्थित पिक्चर येण्यापूर्वी कसा ट्रेलर दाखवतात तसा ट्रेलर टीजर रिलीज करून व्यवस्थितरित्या तो नियोजनबद्धरित्या पोलिसांच्या हवाले स्वतःहून चालत गेला, म्हणजे गाडीने आला पण तेच तो स्वतःहून दाखल झाला. आता ह्यामध्ये गृह खात्याचा रोल काय आहे किंवा आणखी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी इतक्या दिवस आरोपी सापडत नाही ही नाचक्की करणारी बाब आहे. नाहीतर काय आहे दुसरं, या Maharashtra त गृह खातं किंवा काय, या Maharashtra त दहशत किती वाढलेली आहे, काय काय आरोप व्हायला लागलेत किंवा काय काय गुन्हे व्हायला लागलेत, Maharashtra कुठं नेऊन ठेवलायसा असा प्रश्न विचारत ही भाजप सत्तेत आली होती 2014ला. आणि आता Maharashtra कुठं जवळजवळ गुजरातच्या बाँड्रीला जायच्या वाटण्याचं तिकडे बिहारच्या बाँड्रीला गेलाय का काय, Maharashtra चा बिहार झालाय का काय, अशी परिस्थिती झालेली आहे. यानंतर walmik karad हा अटक झाला किंवा CIDच्या ताब्यात स्वतःहून गेला. मात्र आता पुढं काय होणार, पुढं काय होणार हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. कारण खंडणीच्या गुन्ह्यात आत आहे किंवा आता पुढं 302 मर्डर प्रकरणात, संतोष देशमुख यांच्या मर्डर प्रकरणात walmik कराडला आत करतात की नाही ह्याची शक्यता सांगता येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर बीडची नेते मंडळी, बीडच्या नेते मंडळींनी अनेक आरोप वाल्मिक कराडवरती केलेले आहेत. वाल्मिक कराडला राजकीय वरदहस्त आहे, त्याचबरोबर रेती माफिया आहे, ती राखेचा माफिया आहे, थर्मलची कसली तरी राख असते त्याचा तो माफिया आहे. त्यानंतर अनेक जणांचे खूनसुद्धा केले, तर असंही आरोप त्यांच्यावरती काही नेत्यांनी केलेले आहेत. ती लिस्ट देखील काही लोकांनी भर सभेत वाचून दाखवले. अशा बऱ्याच आरोपांनी घेरलेलं आहे walmik karad यांना. मात्र हे सगळे आरोप काय असतात की आता आपण आरोप काहीही लावू शकतो. आपण देवाने तोंड दिलं आहे तर बोलायला काय जातं. आपण म्हणू शकतो की डोनाल्ड ट्रम्पने माझे कोट रुपये चोरलेले आहेत, हे म्हणायला काय जातं. मात्र न्यायालय हे कधीही तोंडाच्या वल्गनेवरती जात नाही, त्याला लागतो सबळ पुरावा आणि पुरावा गोळा करण्यासाठी असतात हे आपले बहादर पोलीस. पोलिसांनी तपास करायचा असतो, पुरावा गोळा करायचा असतो, तो न्यायालयात नेऊन सादर करायचा असतो. मग न्यायदेवता न्यायाधीश महाराज ते चेक सगळं करतात आणि त्यानंतर फैसला होतो. त्यामुळे आरोपीला सहजासहजी कठीण कठीण शिक्षेपर्यंत पोचवणे हे देखील फार कठीण असतं त्या दृष्टीनं.
आणि त्यात आरोपीला जर राजकीय वरदहस्त असेल तर पोलीस काय आणि बाकीचे प्रशासन काय, सगळं मोडून वाकवून खाता येतं. अशी परिस्थिती संपूर्ण Maharashtra त किंवा देशभरात आहे, इवन जगात सुद्धा आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे न्यायाची अपेक्षा करायची कोणाकडून असा प्रश्न पडतो. आता बीडमधल्या प्रकरणात जे काही आरोप झालेले आहेत walmik karad यांच्यावरती, त्या आरोपातले ज्यांच्यावरती walmik karad आणि त्यांच्या टीमने अन्याय केलेला आहे, अशा अन्यायग्रस्त लोकांनी पुढे आलं पाहिजे, त्यांनी येऊन तक्रार दिली पाहिजे आणि ती तक्रार घेतल्यानंतर पोलिसांनी त्याचा तपास केला पाहिजे. ते तपास करून तथ्य जाणून घेऊन मग न्यायालयासमोर पुरावे सादर करून न्यायाधीश महाराजांचा त्याच्यावरती निर्णय घेऊन मग शिक्षा होणार. अशी रातोरात किंवा बोलल्या बोलल्या फास्ट ट्रॅक हे असं काहीही होत नसतं. त्यासाठी सबळ पुरावे गोळा करावे लागतात आणि सबळ पुरावे नसले, सबळ पुरावे नष्ट झाले, गहाळ झाले, हरवले, बेपत्ता झाले तर करायचं काय? एकेका केसमध्ये अशा गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे दुसऱ्या जगातील कुठल्याही केसमध्ये, अनेका केसमध्ये असं झालेलं आहे की जो कोणी साक्षीदार आहे, साक्ष देणार आहे कोर्टात, तोच पलटी मारलेला आहे. इथं तर बरंच काय काय मॅनेज होऊ शकतं. त्यामुळे कोणाकोणाला मॅनेज करायचं किंवा काय काय करायचं हे आव्हान असणार आहे. मात्र बीडमधील ज्यांनी ज्यांनी walmik karad यांच्यावरती आणि त्यांच्या टीमवरती आरोप केलेले आहेत त्या लोकांनी तिथले तक्रारदार समोर आणणे, ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना तक्रार दाखल करायला लावणे हे महत्त्वाचं आहे. ते आता कितपत होतं हे बघावं लागेल. आणि त्यानंतर पुढं प्रशासन देखील व्यवस्थित चालावं म्हणून मुख्यमंत्री फडणवीसांना कुठंतरी त्यासाठी मागणी करावी लागेल. आज बीडचे काही आमदार तिथे गेले देखील होते फडणवीसांची भेट घ्यायला. म्हणजेच ह्याचा अर्थ काय आहे की हे जे अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांनी तक्रार देणे हे महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी त्यांना राजकीय किंवा राजकीय संरक्षण किंवा इतर काही संरक्षण असेल आणि त्यांना निर्भयपणे पुढे येऊन तक्रार देण्यासाठी ह्या राजकीय मंडळींनी आता प्रयत्न करावे लागतील. आणि जर ह्यांनी प्रयत्न केले नसतील तर कुठंतरी ह्या लोकांवरती ज्यांनी वाल्मिक कराडांच्यावरती आरोप केला आहे त्यांच्यावरती अशी शंका घेतली जाऊ शकते की यांना कुठेतरी dhananjay munde यांची राजकीय प्रगती होणारी प्रगती बघवत नव्हती, त्यांना पालकमंत्रीपद मिळायला नको म्हणून हे संतोष देशमुख यांच्या निर्घृण खून प्रकरणाच्या आडून त्यांच्यावरती आरोप केले गेले की काय, असा देखील संशय उद्या उत्पन्न झाला तर ह्याला हे नेते मंडळी लोकच जबाबदार असणार आहेत.
त्यामुळे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा म्हणजे तो खून हा मानवतेला काळीमा फासणारा खून आहे. त्या खुनाचा देखील लॉजिकल एंड झाला पाहिजे. त्या आरोपींना कठीणातली कठीण सजा मिळाली पाहिजे, फाशीची शिक्षा मिळाली तर उत्तम, अशासाठी झटलं पाहिजे. आणि त्यासाठी जो काही प्रेशर आहे तो तयार करणं किंवा सर्वात महत्त्वाचं काय असेल तर पॉलिटिकल प्रेशर, आणि तो राजकीय दबाव कितपत तयार करण्यात हे सर्व विरोधी नेते मंडळी सक्रिय होतील किंवा यशस्वी होतील त्यावरती काही थोडा बहुत का होईना न्यायाचा प्रश्न तयार होणार आहे किंवा न्याय कसा मिळेल हे त्यावरती ठरणार आहे, त्या प्रेशरवरती. त्यामुळे कुठंतरी आता सगळ्यात महत्त्वाचं काम वाढलेलं आहे ते ह्या विरोधी आमदारांचं, म्हणजे सर्वपक्षीय आमदार आहेत, मात्र त्या आमदारांचं ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांचं आता काम वाढलेलं आहे. त्यांनी मिळून हे सर्व प्रश्न तडीस नेणे, लॉजिकल एंड तयार करणे, लॉजिकल एंडला हा प्रश्न नेणे, या आरोपींना सजा होईल असं पाहणे हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आता पुढं हे प्रकरणात कितपत न्याय मिळेल हे आज सांगता येत नाही, भविष्यातच ते कळेल आपल्याला. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणात संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का? आणि तसंच जे काही आरोप केले होते walmik karad अँड टीमवरती त्यात देखील तथ्य असेल का? आणि तथ्य असल्यास शिक्षा होईल असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आणि भविष्यात काय होईल याचा अंदाज कमेंट करून सांगितला तर बरं होईल. हे वर्ष फार चांगलं नव्हतं Maharashtra साठी, येणारं 2025 हे वर्ष तरी चांगलं येवो अशी देवाकडे प्रार्थना करूया. तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तर शेअर करा. धन्यवाद, thank you.